नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे युगपुरुष, युगप्रवर्तक, अर्थशास्त्रज्ञ, विद्येचा महामेरू, भारतीय संविधानाद्वारे देशाचे नाव संपूर्ण जगात उंचवट ठेवणारे, आपल्या स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार, महामानव, भारतरत्न, बोधिसत्व डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीनिमित्त आज प्रतिमेचे पूजन करण्यात आले, पुष्पहार वाहण्यात आले. समाज मंदिर येथे जाऊन सर्व बौद्ध समाज बांधवांनी पुष्पहार घालून त्रिशरण व पंचशील ग्रहण केले. तसेच गावातून आतषबाजी करत मिरवणूक काढण्यात आली. मुख्याधिकारी विशाल पाटील यांच्या हस्ते डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. वैद्यकीय अधिकारी प्रियांका जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच पोलीस निरीक्षक लिंगप्पा चौखंडे यांच्या हस्ते मिरवणुकीला प्रारंभ झाला. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने गेली सलग 8 वर्षे गुरुकृपा इंडस्ट्रीज शाहू सुरेश म्हेत्रे व परिवार यांच्या संकल्पनेतून मिरवणुकीसाठी खास देखावा तयार करण्यात येतो. यावर्षीही देखावा सादर करण्यात आला होता. यावेळी महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणावर दिसून आला. तसेच पोलिसांनी कडक बंदोबस्त केला होता. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, माजी आमदार सुजित मिणचेकर, माजी समाज कल्याण सभापती किरण कांबळे, माजी ग्रामपंचायत सरपंच मंगलराव माळगे, नगरसेवक सूरज बेडगे, पत्रकार बाळासाहेब कांबळे, मनसे तालुकाध्यक्ष दौलतराव पाटील, रफिक मुल्ला, जयकुमार माळगे, मनोहर सुतार, प्रताप देसाई, लक्ष्मी साळुंखे, शिवाजी जाधव, नितीन गायकवाड, अजित सुतार, संतोष कांबळे, धर्मा कांबळे, वंदन कांबळे, प्रताप जाधव, अनिल म्हातुकडे, आनंदा कांबळे, तलाठी, मंडल अधिकारी, नगर परिषदेचे सर्व कर्मचारी, पोलीस, होमगार्ड, मोठ्या संख्येने दलित बांधव व महिला उपस्थित होत्या. सर्वांनी महामानव विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.